मित्रांनो, तुझेच मी गीत गात आहे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मल्हार आता खूप रडत असतो, कारण वैदेहीने श्वास सोडलेला असतो. घरातील सर्वजण म्हणतात वैदेही उठ प्लीज. क्षमा आता विजयला मिठी मारत खूप रडत असते, तर पिहू, स्वरा या देखील खूप रडू लागतात. स्वरा म्हणते आई उठ ना. मग आता मल्हार देखील म्हणतो वैदेही तू मला अशी सोडून जाऊ शकत नाही. अगं इतक्या वर्षांचा दुरावा आपल्यामध्ये होता, आता कुठे तो मिटला होता, आता कुठे तो संपला होता. तू अशी मला सोडून गेली तर मग मी काय करायचं, असं म्हणून तो आता ढसाढसा रडू लागतो. तेव्हा मल्हारचं हे रडू पाहून आईलाही आता रडू आवरत नाही, आई पण खूप रडू लागते. काही वेळानंतर मल्हार आता त्या दोघांच्या आठवणी तिलाच सांगू लागतो आणि म्हणतो डोळे उघड वैदेही, बघ तुझा मल्हार तुझ्या जवळ आहे आणि तो तुला अगदी आर्त हाक देऊन उठवतोय. वैदेहीचा बंद पडलेला श्वास अचानक चालू होतो, तेव्हा सर्वांना खरं तर आश्चर्याचा धक्का बसतो. डॉक्टर लगेच हालचाली सुरू करतात आणि घरातील सर्वांना अगोदर त्या रूमबाहेर काढतात. त्यानंतर मल्हार, पिहू आणि स्वरा हे तिघेही आता देवघरात जातात. मल्हार आता गणपती बाप्पाला साकडं घालतो की माझ्या वैदेहीला लवकरात लवकर बरं कर, असं म्हणून तो आता मोरया मोरया हे गाणं तिच्यासाठी गाऊ लागतो. त्यानंतर आता मामा आणि क्षमा देखील देवघरामध्ये येतात आणि देवाकडे प्रार्थना करतात की आमच्या वैदेहीला लवकरात लवकर बरं कर. तर आता स्वरा देखील देवाला साकडं घालते, माझ्या आईला लवकरात लवकर बरं कर असं म्हणून ती सुद्धा मल्हारला साथ देत आता गाणं गाऊ लागते. स्वरा किती मनापासून गाणं गातीये हे पाहून मामा आणि क्षमाच्या डोळ्यात आता पाणी येतं. नंतर आरतीचं ताट घेऊन स्वरा, मल्हार, पिहू, मामा आणि सर्वजण हे वैदेहीकडे पुन्हा जातात. मल्हार वैदेहीचा हात हातात घेतो, तर स्वराही आपल्या लाडक्या आईकडे पाहतच राहते. मग नंतर आता मल्हार विचारतो, डॉक्टर काय अपडेट आहे वैदेहीबद्दल, माझी वैदेही कधी शुद्धीवर येईल? त्यावेळी डॉक्टर म्हणतात आम्हालाच एक प्रश्न पडलाय मल्हार कामत, तुमची वैदेही ही कोमात जायला नको. आता डॉक्टरांनीच असं म्हटल्यावर मल्हारलाच खूप मोठा धक्का बसतो. आपण 12 तास वाट पाहूयात, जर त्या शुद्धीवर आल्या नाही तर मग आपण त्यांना हॉस्पिटलाइज करूयात आणि कोमामध्ये ठेवूयात. आता असं म्हटल्यावर क्षमा आणि घरातील सर्वांनाच धक्का बसतो. त्यानंतर मल्हार अगदी हताश होऊन जातो आणि म्हणतो, ए फुलपाखरा, बघ ना मी तुझी एवढी परीक्षा घेतली म्हणून तू सुद्धा आता माझी परीक्षा घेणार आहेस का, अशी माझ्यावर तू रुसणार आहेस का, असं म्हणून तो म्हणतो माझ्यामध्ये एवढी नाही आहे ताकद, माझ्यामध्ये नाही आहे एवढे पेशन्स तुझ्या एवढे, प्लीज उठ आणि माझ्याबरोबर बोल. अगं त्या दिवशी तू पाटोड्याची भाजी माझ्यासाठी केली होतीस ना, ती मला खाताच आली नाही. अगं माझ्यासाठी ती भाजी बनव ना, चल ना किचनमध्ये, आम्हा सर्वांसाठीच बनव. अगं तुझ्या हातची पाटोड्याची भाजी खरंच खूप छान असते, तू मला करून खायला घाल वैदेही, अगं प्लीज उठ, असं म्हणून तो तिला सतत हाक मारत असतो. तरीही वैदेही शुद्धीवर येत नाही. मल्हारचे हे प्रयत्न पाहून आता सर्वांच्या डोळ्यातच पाणी येतं. मग नंतर डॉक्टर म्हणतात हवं असेल तर आम्ही सिटी हॉस्पिटलमध्ये फोन करतो, पण आम्ही आमचे पूर्ण प्रयत्न करतोय अहो मल्हार सर. त्यानंतर मल्हारला अचानक काहीतरी क्लिक होतं, तेव्हा तो म्हणतो एक मिनिट डॉक्टर. त्यानंतर मल्हार आता तेथून जायला निघतो. त्यावेळी क्षमा विचारते, कुठे चालला आहात भाऊजी तुम्ही? मग आता तो म्हणतो मला काहीतरी आठवले असं म्हणून तो तेथून जातो. तर ज्या डॉक्टर मॅडम असतात त्या म्हणतात डॉक्टर दबे काही लागलं तर लगेच मला कॉल करा, मी आता निघा. डॉक्टर दबे हो असं म्हणतात. त्यानंतर मल्हार आता डायरेक्ट तिथे एक सायकल घेऊनच येतो. त्याला आता आठवतं माझी आणि वैदेहीची भेट पहिल्यांदा सायकलमुळेच घडली होती, कारण वैदेही जेव्हा सायकल चालवत पुढे आली होती आणि ती मल्हारला येऊन धडकली होती. हे सर्व जुने प्रसंग आता त्याला आठवू लागतात. तेव्हा तो म्हणतो वैदेही तुला उठावंच लागेल, कारण आपली पहिली भेट ही सायकलमुळे घडली होती असं म्हणून तो जोराजोरात ती घंटी वाजवू लागतो. त्यावेळी आता डॉक्टर विचारतात हे काय आहे, तेव्हा माझ्या वैदेहीला हे नक्कीच समजणार, याचा आवाज तर तिच्या ओळखीचा आहे, कारण ती नेहमी सायकल चालवायची. सायकलच्या घंटीचा आवाज ऐकल्यानंतर ती मला म्हणेल की मल्हार अरे स्टॉप कर आता, कारण तो कर्कश आवाज सारखा माझ्या कानावर घुमतोय. आता घरातील प्रत्येकजण वैदेहीला उठवण्याचा प्रयत्न करत असतात. तेव्हा स्वरा म्हणते आई प्लीज उठ ना गं तू. मामा म्हणतात वैदू अगं मल्हार सर बघ तुला किती उठवण्याचा प्रयत्न करतायत, तू मात्र उठत नाही, असं का करतीयेस असं म्हणून तो सतत आता तिला उठवण्याचा प्रयत्न करतो. खूपच प्रेमाने तिला आवाज देत असतो की वैदेही अगं उठ, नको अंत पाहूस आमचा. त्यानंतर मल्हार सारखीच त्या सायकलची घंटी वाजवू लागतो जोपर्यंत वैदेही शुद्धीवर येत नाही ना तोपर्यंत. मग आता तो खूप प्रयत्न करतो वैदेहीला उठवण्याचे. काही वेळानंतर आता वैदेही ही शुद्धीवर येते. त्यावेळी आता तुमचं फुलपाखरू हे शुद्धीवर आलंय मल्हार गुरुजी तुम्ही त्याच्याकडे पहा असं आता स्वरा जोरातच म्हणते, कारण आता वैदेहीने थोडे डोळे उघडलेले असतात. तेव्हा आता वैदेही मल्हारकडे पाहतच राहते आणि म्हणते मल्हार. मल्हारला खूपच आनंद होतो. तो म्हणतो वैदेही शुद्धीवर आलीस, माझं फुलपाखरू शुद्धीवर आलं, म्हणून तो आता खूपच खुश होतो. तेव्हा घरातील सर्वांना खूप आनंद होतो, सर्वजण देवाच्या पाया पडतात. तर डॉक्टर लगेच पुढची तयारी करतात, कारण वैदेहीवर आता पुढचे उपचार करायचे असतात. त्यानंतर मल्हार हा हॉलमध्ये येतो. तेव्हा आता विक्रम लगेच तेथे आलेला असतो. तेव्हा विक्रमला पाहताच मल्हारच्या तळपायाची आग मस्तकात जाते. आता विक्रम पाठोपाठ मोनिका देखील दबक्या पावलांनी तेथे आता आलेली असते. मोनिकाला पाहताच मल्हार अजूनच चिडतो. त्यावेळी विक्रम आता मल्हारला म्हणतो मल्हार प्लीज मला माफ कर आणि मोनिकाच्या वतीने मी तुझी माफी मागतो. भावनेच्या भरात आणि रागाच्या भरात तिच्या बाबतीत तू उलटसुलट काही निर्णय घेऊ नकोस प्लीज. त्यावेळी मल्हार रागात म्हणतो विक्रम राजाध्यक्ष तुम्ही इकडे का आलात?
अहो, मोनिकामुळे हे सगळं काही घडलंय. जर माझ्या वैदेहीला आज काही झालं असतं तर मी तुम्हाला अजिबात सोडलं नसतं, कारण तसंही मी तिला सोडणार नाहीच आहे. माझ्या वैदेहीवर जीवघेणा हल्ला केल्याप्रकरणी मी पोलिसांमध्ये तिची तक्रार आता करायला जाणार आहे. हे ऐकताच आता मोनिका आणि विक्रमला खूप मोठा धक्का बसतो. इतकी नीच आणि हलकट बाई मी आजपर्यंत कुठेही पाहिली नाही आणि दुर्दैवाने ही माझी बायको आहे. आता स्वरा आणि पिहू देखील हे सर्व बोलणं ऐकत असतात. पिहूला तर आपल्या आईकडे पाहण्याची सुद्धा इच्छा नसते. आता चिडूनच मल्हार म्हणतो, एक दिवस असा गेलाय का मोनिका, तू कोणतं चांगलं काम या घरामध्ये केलंय? अगं, पिहूचा वापर करून तू सर्वांना ब्लॅकमेल करत आलीसच आहे, पण ही स्वरा जेव्हापासून घरात आली ना तेव्हापासून तू नुसती कटकारस्थानं करायला लागलीस. अगं, एवढंच नाही तर तू तिचा जीव जाईल अशी सुद्धा कारस्थानं खूप केली. अगं, शुभंकरची मुलगी तिला ठरवून तू तिला USला पाठवायला निघाली होतीस. अगं, पण ती शुभंकरमुळे आणि आम्ही होतो म्हणूनच वाचली. अगं, वैदेही जेव्हा मंजुळा बनून या घरात राहत होती तेव्हा तिच्याही विरोधात तू कारस्थानं केलीच होतीस ना. अगं, बाकी तू कितीही कपटी, कारस्थानी आणि स्वार्थी बाई असलीस ना, परंतु एखाद्याचा जीव घेणं तुझ्यासाठी एवढं सोपं असेल हे मला कधीच वाटलं नव्हतं मोनिका. विक्रम आता म्हणतो, मोनिका ह्या थराला गेली याचं एक कारण म्हणजे तिचं खूप प्रेम आहे रे मल्हार तुझ्यावर. अरे मला मान्य आहे, तिच्या मर्जीने तुझं आणि तिचं लग्न झालंच नव्हतं. अरे ती प्रेग्नेंट होती, तिच्या पोटात मूल वाढत होतं म्हणून आम्हीच तिला फोर्स केलं. अरे पण बिलीव मी, त्यानंतर तिने फक्त तुझ्यावर आणि तुझ्यावरच प्रेम केलंय, ते पण अगदी मनापासून. पुढे आता पुन्हा विक्रम मोनिकाबद्दल सांगू लागतो की ती हट्टी आहे, दुराग्रही आहे हे माहीत आहे, पण तिचं तुझ्यावर मनापासून प्रेम आहे रे मल्हार, ते तरी ॲक्सेप्ट कर तू. अरे ती तर तुझी बायको आहे ना, तू तिच्या मुलीपासून तिला दूर केलंस आणि डिवोर्स द्यायला निघालास. अरे तिचं मानसिक संतुलन बिघडलंय, त्या ट्रॉमामध्ये तिने वैदेहीवर हल्ला केला, ही गोष्ट तू समजून घे मल्हार. विक्रम तळमळीने मल्हारला सांगून मोनिकाला वाचवण्याचा प्रयत्न करत असतो. त्यावेळी मल्हार रागातच म्हणतो, आज जर माझ्या वैदेहीचं काही झालं असतं तर मग कोर्टामध्ये ही कारणं देऊन तुम्ही सुटला असता का मला सांगा बरं. अहो, खुनाच्या आरोपाखाली तुमच्या या लाडक्या लेकीला शिक्षा झाली असती आणि काय शिक्षा झाली असती ना खुनाच्या आरोपाखाली हे तुम्हाला तर चांगल्या प्रकारे माहीतच आहे विक्रम राजाध्यक्ष. आता हे ऐकताच मोनिकालाच खूप मोठा धक्का बसतो, तर घरातील सर्वजण खूप रागात तिच्याकडे पाहत असतात. अहो, तुमची मुलगी तर कुणावर कधी प्रेम करायच्या लायकीचीच नाही आहे, कारण ती कुणावर कधी प्रेम करू शकत नाही आणि एवढं जर तिचं माझ्यावर प्रेम असतं ना तर आमच्यातल्या गोष्टी या डिवोर्सपर्यंत गेल्याच नसत्या विक्रम राजाध्यक्ष. असं म्हणून आता मल्हार हा खूपच चिडतो. त्यावेळी विजय म्हणतो, हे पहा मिस्टर राजाध्यक्ष, डोक्यावरून पाणी गेलं आहे, त्यामुळे तुम्ही काही बोलू नका, एक्सप्लेनेशन देऊच नका. अहो, तुमच्या मुलीने एवढा भयंकर गुन्हा केलाय आणि तुम्ही तिची बाजू मांडायला इकडे आला. मल्हार आणि वैदेहीचं एक वेगळंच नातं आहे. मोनिका आणि मल्हारचं नातं तुम्हाला तर माहीतच आहे, कारण मल्हारने डिवोर्स आता फाईल केलाय, त्यामुळे तुम्हाला आता ते ॲक्सेप्ट करावंच लागेल, असं विजय रागातच म्हणतो. त्यावेळी रागातच मल्हार देखील म्हणतो, मिस्टर विजय राजाध्यक्ष, अहो तुमच्या मुलीला मी कधीही माफ करू शकत नाही. आजपर्यंत हजारदा माफ केले, पण आता यावेळी तर नाहीच नाही. मग आता रागातच तो म्हणतो, मोनिका हे बघ, तू माझ्या विरोधात जर काही केलं असतं ना मी समजून घेतलं असतं गं, पण माझ्या वैदेहीवर तू हल्ला केला आहे, आता तर तुला माफी नाही म्हणजे नाहीच. हे ऐकताच मोनिकाच्या पायाखालची जमीनच सरकते. त्यानंतर मोनिका म्हणते, तुला नाही करायचं ना माफ तर नको करू, पण तू कुठलीही लीगल ॲक्शन घेऊ नकोस. अरे आपल्या पिहूच्या, तुझ्या पिहूच्या भविष्याचा तू विचार कर. अरे फ्युचरमध्ये जर तू काही लीगल ॲक्शन घेतली आणि मला जेलमध्ये जावं लागलं, मी वैदेहीवर हल्ला केला म्हणून, तर मग क्रिमिनलची मुलगी म्हणून तुझ्या पिहूला सर्वजण चिडवतील, तुला हे आवडेल का? असं म्हणून ती पिहूबद्दलच सगळं काही बोलू लागते आणि म्हणते, प्लीज मल्हार, अरे मला माहीत आहे माझ्याकडून खूप चुका झाल्या आहेत, हवं ना मी तर वैदेहीची माफी मागते अगदी हात जोडून, पण तू असा विचार करू नकोस की मला तू जेलमध्ये टाकणार. पण मल्हार तुला एक सांगते, माझं अगदी मनापासून तुझ्यावर प्रेम आहे. त्यानंतर मी शुभंकरचा कधीही विचार केला नाही. मी तुला आत्ताच सांगते, मी नक्की माझ्यामध्ये बदल करेन, हवे तर वैदेहीची माफी मागेन, असं ती पुन्हा पुन्हा म्हणू लागते आणि तुझ्या आयुष्यातून कायमची निघून जाईल, पण माझ्या पिहूला तू माझ्याकडे दे मल्हार, कारण मी तिच्याशिवाय नाही जगू शकत. अरे माझा 10 वर्षांचा संसार मोडतोय याचं तुला काही वाटत नाही का? त्यावेळी ती हात जोडून मल्हार पुढे उभी राहते खरी, पण मल्हार रागातच म्हणतो की तुम्ही हे सगळं प्लॅन करून आला आहात ना, तुम्ही मल्हारला कसं घोळात घ्यायचं, पिहूचं कार्ड वापरून कशा प्रकारे त्याला सोडवून घ्यायचं आणि पिहूला तुमच्याकडे घेऊन जायचं. पण आता असं होऊ शकत नाही, आता खरं खोटं होऊन जाऊ देच. आता तुम्ही पिहूला विचारा काय करायचं ते, कारण पिहूच आता निर्णय घेणार. तर आता सर्वजण पिहूकडे पाहू लागतात. पिहू मात्र घाबरलेली असते. मित्रांनो, पुढील भागामध्ये हा निर्णय घेत मोनिकाला म्हणतो, जर तुला असं वाटत असेल की मी तुझ्या विरोधात पोलीस कंप्लेंट न करावी तर तू काय करायचं, 3 दिवसांच्या आतमध्ये डिवोर्स पेपरवर साईन करायचं, मग मी तिकडे पोलीस स्टेशनला तुझी कंप्लेंट करणार नाही. दुसरीकडे आता विक्रम एक प्लॅन करतो व इलाला सांगतो की आता मल्हार जे डिवोर्स पेपर पाठवेन त्यावर इला तू सही करायची, मोनिकाची खोटी खोटी, आणि मग खोटी सही घेऊन त्याने डिवोर्स घेतल्याप्रकरणी वैदेही आणि मल्हारला त्या ट्रॅपमध्ये अडकवायचं आणि पिहूचा ताबा आपल्याकडे घ्यायचा. तर आता दुसरीकडे मल्हार हा वैदेहीजवळ जात तिला म्हणतो, I love you Vaidehi. म्हणून ते दोघेही एकमेकांकडे खूप वेळ पाहतात. तर स्वरा आणि पिहू या दोघीही डोकावून त्यांच्याकडे पाहत असतात. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.